खरं म्हणजे माझ्यापेक्षा माझे जे कार्यकर्ते इथे आले त्या ह्याला चांगलं जास्त उत्तर देऊ शकल्या असत्या. परंतु पॉक्सोच्या ज्या केसेस असतात, पॉक्सो म्हणजे बाल लैंगिक शोषण विरोधी जो कायदा केलेला आहे आपण, सांगायला आनंद वाटतो की तो जो कायदा जेव्हा घडत होता त्या फॉर्मेशन ग्रुपमध्ये मी होते आणि अनेक सूचना त्याच्यात केल्या गेल्या, त्या समाविष्ट झाल्या आणि खूप सुंदर असा कायदा आला. पण आता असं वाटायला लागलंय की तो कायदाही कमी पडतोय, आम्ही चुकलो कुठेतरी असं वाटायला लागलंय. आणि त्याचं कारण असं आहे की मुली आधी बोलतच नाहीयेत. आधी आम्हाला त्या पॉक्सोचा व्याप्ती खूप मोठी आहे. लैंगिक शोषण म्हणजे काय हे त्याच्यात विस्तृत प्रमाणात लिहिलेलं आहे, पण आपल्याला लैंगिक शोषण म्हणजे काय हेच माहिती नसतं. म्हणजे रेप झाला, बलात्कार झाला की लैंगिक शोषण झालं असं आपल्याला वाटतं. परंतु अगदी घाणेरडा धक्का लागण्यापासनं खास करून मुलींना एक खास शक्ती असते असं मी नेहमी म्हणते की पाठीमागून जरी कोणीतरी वाईट नजरेने आपल्याला पाहिलं तरी आपल्याला जाणवतं, पुरुषाला ते पटत नाही, सॉरी तुम्हाला नाही ती शक्ती मिळाली, ओके, कदाचित ते त्यांना कमी धोका आहे असं देवाला वाटलं असेल, पण ती जी आतली आपली एक शक्ती असते की आपल्याला सांगते की हा स्पर्श वाईट आहे. मग आता ते बॅड टच गुड टचचं खूळ एक त्या आमिर खानच्या प्रोग्राममुळे आलं, पण ते तसंही नसतं, कारण एक ठराविक वयात तो बॅड टच आपल्याला गुड टच वाटायला लागलेला असतो. त्यामुळे नक्की आपलं लैंगिक शोषण होत आहे का, वाईट हाताने आपल्याला हात लागतोय का हे समजत नाही. कित्येकदा मुलींनी मला हा शाळातनं प्रश्न विचारलेला आहे की बॉयफ्रेंड असलेला चालतो का, मग त्यांनी हात धरलेला चालतो का, मग हात धरला तर मग खांद्यावर हात टाकलेला चालतो का, मग हात तसा खांद्यावर टाकला तर मग किस केलेलं चालतं का, मग किस केलं तर बाळ होतं का वगैरे. तर हे मी कधीच त्यांना नाही म्हणत नाही, हो करा की, हा, पण ही घसरगुंडी आहे लक्षात घ्या. आणि तुम्हाला कुठे ताबा मिळेल, तुमच्या हार्मोन्स तुमच्या ताब्यात नाही आहेत. आता हे होत असताना हे एक कारण, लैंगिक शोषण समजलंच नाही हे मूळ कारण, आणि त्याच्यातून मग तुम्ही पॉक्सो कायद्याचा वापरच कसा करणार. तर पॉक्सो कायद्यात काय सांगितलंय की घाणेरडा स्पर्श जो त्या बाईला कळतो किंवा मुलाला सुद्धा, मुलांचं सुद्धा भरपूर लैंगिक शोषण होतं, ते तर पालकांना अजून पटतच नाही की मुलग्याचं सुद्धा लैंगिक शोषण होऊ शकतं. मी कित्येकदा ट्रेनिंग्समध्ये अशा चिठ्ठ्या मागते लोकांच्या की तुम्हाला लहानपणी, आणि असं कोणी म्हणूच नाही, किमान बसचा धक्का, बसमध्ये धक्का सगळ्यांनीच खाल्लाय, मुलांनी काय मुलींनी पण खाल्लेला आहे, तर मुलांनी पण खाल्लेला आहे, जो आपल्याला आवडलेला नसतो. तर ह्याच्या सगळ्यामध्ये आणि आपलं एक अपब्रिंगिंग असतं की मुलींना खास करून गप्प बसायचं, हा, आणि घरी आईला सांगितलं तरी पुष्कळदा आई म्हणते की नाही तुझी अब्रू जाईल, तू गप्प बस, सगळ्याच मुलींना हे भोगावं लागतं. हे आपल्या समाजाचं दुर्दैव आहे, परंतु हे भोगायचं नसतं. आता ते ती चाललंय ना, अजिबात ऐकून घ्यायचं नसतं, ओके. तर पहिलं हे आधी आपल्याला समजायला पाहिजे की काय ऐकून घ्यायचं नाहीये. आता त्या पॉक्सो कायद्यात काय म्हटलेलं आहे की घाणेरडा स्पर्श झाला, कोणी घाणेरडं चित्र दाखवली आपल्याला, चित्रफिती दाखवल्या, पॉर्न म्हणजे फार पुढचं झालं, पण काही वाईट शब्द जे आपल्याला आवडत नाही त्याबद्दल बोललं, तिथपासून जाऊन बलात्कारापर्यंत, आणि बलात्काराच्या म्हणजे त्या पॉक्सोमध्ये ह्याच्यातही फरक केलेला आहे की कुणाला किती शिक्षा होते. तर आई वडील हे जे केअरटेकर्स असतात, मी आई म्हटलं कारण आई सुद्धा सेक्शुअल अब्यूज करते, हे माझ्याकडे केसेस आहेत. ओके, माझ्याकडे आलेल्या सेक्शुअल अब्यूजच्या केसेसमध्ये सगळ्यात जास्त सेक्शुअल अब्यूज करणारे वडील असतात आणि ते कुठेतरी पाचव्या वर्षी बलात्कार करायला सुरुवात करतात. ती पोरगी कुठेतरी चौदाव्या वर्षी बोलते, कारण तिला माहीतच नसतं हे काय घाणेरडं आहे म्हणून, आवडत नसतं पण गप्प बसता येत नाही आणि आई पाठीशी घालत असते की अब्रू तुझी जाईल. पण प्लीज मुलींनो गप्प बसू नका, हे पुन्हा पुन्हा मी सांगते. असो, तर हे जे सगळं चक्र आहे तर त्याच्यातून त्या मुलींनी ते बोलणं, सांगणं आणि ऐकून घेणं आपण, हा त्यातली पहिली पायरी आहे. तर ती मुलगी बोलली किंवा पॉक्सोमध्ये ही पण प्रोव्हिजन आहे की समजा शेजारच्या घरात अशी घटना घडतीये, तुम्हाला ती माहिती आहे पण तुम्ही बोलत नाही, तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. हा, पोलीस असले, मिलिटरी असले असले म्हणजे थोडं का सुरक्षा दलातले लोक असले किंवा तुमच्या हॉस्टेलचे सुप्रिटेंडंट्स वगैरे असले तर ते तुम्ही त्यांच्या त्यांच्या म्हणजे तुम्ही you are under the care आणि स्पेशल त्यांची ती हेल्प गव्हर्नमेंटनी अपेक्षित केली आहे, त्यामुळे त्यांना होणारी शिक्षा ही त्या कायद्यात जास्त सांगितलेली आहे, दंडही जास्त आहे. आणि सगळ्यात ह्या कायद्याची ब्युटी जी आहे, मी आधी सगळा पॉझिटिव्ह भाग सांगते आणि मग प्रोसेसमध्ये काय काय होतं ते सांगते. तर त्याच्यात सगळ्यात पॉझिटिव्ह भाग आहे की एक वर्षात हा खटला संपायला पाहिजे, ही त्याच्यावर घातलेलं बंधन आहे, तो कधीच संपत नाही, ही दुर्दैव आहे, पण तो संपायला पाहिजे, ताबडतोब त्या माणसाला अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे. आता पॉक्सो जेव्हा लागू होतो तर त्याच वेळेला दुसरे कायदे लावायचे नाहीत का, तर तसं नाहीये. कारण बहुतेक वेळेला जी लैंगिक शोषित मुलगी किंवा मुलगा असतो तर त्याला बुलिंग केलेलं असतं, दंडेली केलेली असते, गळा आवळलेला असतो, पुष्कळदा त्याच्या आतल्या आत हाडं मोडलेली असतात, प्रेशर जी पडतात त्याच्यामुळे. मग penetrative sex, non penetrative sex असेही प्रकार असतात, ओरल सेक्स असतो. पेनेट्रेटिव्ह आणि नॉन पेनेट्रेटिव्ह मध्ये म्हणजे लैंगिक भाग येतो असं नाही, पण तुम्ही काही इम्प्लिमेंट सुद्धा असे जर मुलीच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये किंवा मुलाच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये घातले, पेन्सिली असतात, काटके असतात, अनेक केसेस मी अशा बघितलेल्या आहेत, तर हा सुद्धा त्या पॉक्सोच्या अंडर कव्हर होतो. पॉक्सोची दुसरी ब्युटी अशी आहे की परत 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 आपली जी पॉलिसी खाके आहे की नाही, परत परत ते विचारायचं, परत परत स्टेटमेंट्स घ्यायच्या, तर नाही, एकदाच त्या मुलीला बोलायचे किंवा त्या पीडिताला बोलायचे. तुमच्यासारखे सोशल, मला असं कळलं की इथे संस्थांचे कार्यकर्ते आहेत, तर आपला तिथे रोल येतो की नाही पोलीस असला तू काही दंडेली कर, नाही ती बोलणार परत. आणि दुसरं असं आहे की पोलीस पोलिसांनी गणवेशात त्या बाळाकडे जायचं नसतं. पीडित मुलगी असली तर बाईच जाते, लेडी पोलीस जाते. आणि त्याच्याहूनही विशेष म्हणजे त्या पीडिताला जिथे सेफ वाटेल किंवा जिथे त्याला सोयीस्कर वाटेल तिथे जाऊन पोलिसांनी त्याची जबानी घ्यायची असते. म्हणजे ती मुलगी म्हणाली किंवा तो मुलगा म्हणाला मला इथे पार्कमध्ये बोलायचंय किंवा तुमच्या संस्थेच्या ऑफिसमध्ये बोलायचंय किंवा मला घरी बोलायचंय, तर तिथे जाऊन ती जबानी घ्यायला लागते. ती जबानी झाल्यानंतर परत एकदाही विचारायचं नाही. ओके, फक्त एकशे चौसष्ट खाली कोर्टात फक्त कोर्टाचा जज, ती लेडी जज असते, मुलीचे पालक आणि एक तो लिपिक, याच्या एकशे चौसष्ट खाली तिची जबानी घेतली जाते किंवा त्याची जबानी घेतली जाते. ते सील होतं आणि ते कोर्टाकडे जातं ज्याच्यावर आधारित केस होते. हा सगळा पॉक्सोचा प्रवास आहे. आता इथे टप्पे काय करावे लागतात ॲज कार्यकर्ते आपण, तर त्या मुलाला आधी आपल्याला कळल्यानंतर तिथे व्हिजिट देऊन त्या मुलाला शांत करून, तो खूप ट्रॉमटाईज असतो किंवा ती खूप ट्रॉमटाईज असते, तर त्याला शांत करून बोलकं करायला लागतं. अशा वेळेला आपल्यावर खूप सोशल प्रेशर्स असतात, नातेवाईक असतात, प्रत्यक्ष वडील असले तरी आई असते की आमच्या घराण्याची अब्रू जाते, आमच्या जातीची अब्रू जाते, अमकं होतं तमकं होतं. आईनी एफ आय आर करावा म्हणून सुद्धा खूप तिला काउन्सिलिंग करावं लागतं. खूपदा असं होतं जेव्हा मुलं आपल्याकडे आणली जातात तर तेव्हा खूप छोटी असतात, अगदी दोन अडीच वर्षाची, ज्यांना बोलताही येत नसतं. मग त्यांच्याकडून ही माहिती कशी काढून घ्यायची, सूचक काहीही न बोलता, कारण मग ते कोर्टात स्टँड होत नाही. तर तुम्हाला सूचक काही बोलायचं नाही, काय झालं बाळा सांग, याला एक एक दिवस, दोन दोन दिवस, तीन तीन दिवस जाऊ शकतात. ती पोरगी वाटेल ते दुनियाभरचं सगळं सांगेल तुम्हाला, पण कारण ही घटना घडलेली कुणालाच परत बोलायला आवडत नसते. हम्म तुम्हालाही आठवत असेल लहानपणी कधीतरी काहीतरी असा घाणेरडा पण आपल्याला नाही सांगायला आवडत, आपण दाबून टाकतो मनाच्या कोपऱ्यात. तर ती मग एकदा कुठल्या तरी पॉइंटला ती कोलॅप्स होते आणि ती बोलायला लागते. तिला बोलकं करण्यासाठी आपण बाहुल्यांचा वापर करू शकतो. ती बाहुल्यावर डेमॉन्स्ट्रेट करते की बाबा कुठे काय कोणी हात लावला, काय केलं. किंवा त्यांना जर चित्र काढायला दिली, आता माझ्याकडे मी पेनड्राईव्ह माझी चुकून विसरले पण तुम्हाला दाखवले असतं की मुलं चित्र काढतात आणि चित्रात दाखवतात कोणी कुठे काय केलं, अगदी छोटी छोटी दोन अडीच वर्षाची मुलं सुद्धा. त्याच्यानंतर सगळ्यात त्यांचं thank you असतं म्हणजे ते एकदा मोकळी झाली ना की अगदी तुम्हाला येऊन मिठी मारतात, ते त्यांचं thank you म्हणजे कळलं आपल्याला ती मोकळी झाली आणि त्यांनी सगळं सांगितलं. हे झाल्यानंतर आपल्याला त्यांना पोलीस स्टेशनवर जायला लागतं किंवा पोलिसांतर पुढे जबानी होते. पोलिसांपुढे जबानी झाल्यावर we also have to be careful की ते पॉक्सोचा ऍक्ट लावतात त्याच्याबरोबर ज्युवेनाईल जस्टिसचे ऍक्टचे काही आहेत का, की म्हणजे मारलंय का त्याला, आणखी काही त्रास दिलाय का, ते पण लागलेत की नाही, म्हणजे केस स्ट्रॉंग होते. त्याच्यानंतर पोलीस काय करतात, आधी कंटाळा करतात. अनेक इन्स्पेक्टर्स असे आहेत की डीसीपी येऊन बसेपर्यंत ते मानायलाच तयार नाहीत की वडील बलात्कार करतात किंवा या लहान मुलावर कोणी बलात्कार असं करत असेल. आमच्याकडे दोन दोन अडीच वर्षाच्या मुली आम्ही आणलेल्या आहेत, रक्तबंबाळ झालेल्या, वरून खालून आतले अवयव फाटलेले सगळे. मग त्या डॉक्टरची पण टीम लागते. आता डॉक्टर्स पण काय असतं, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तुम्ही जरी गेलात ससून सारख्या तरी त्यांच्या डिपार्टमेंटल तेढी असतात.
ते म्हणतात की पेडियाट्रिक्सला ते मूल आलं नाही ना, सर्जरीला गेलं कारण आतून फाटलं होतं, मग आम्ही नाही बघणार. तर ट्रॉमामध्ये आहे तर सायकियाट्री आपण सांगितल्याशिवाय बोलत नाही. सायकियाट्री आली नाही तर ते पोर मोकळं होत नाही. ओके, तर हे सगळं आपल्याला ऍज अ संस्था जुळवून आणावं लागतं. हे अनफॉर्च्युनेट आहे, पण हे वर्क. पुन्हा onus of guilt is always on the victim. त्यातून त्या मुलाला बाहेर काढायला लागतं आणि मुलीला तर खास करून की बाई तू घाणेरडी नाहीयेस, तो माणूस घाणेरडा होता. ओके, तर त्याच्यातून काढायला लागतं. आणि मुलं काय करतात, आईकडे जेवढं बोलले आहेत ना त्याच्या दुप्पट तिप्पट आपल्याकडे बोलतात. त्याच्यानंतर आई कोलॅप्स होते, तिला पण आपल्याला सांभाळावं लागतं. ओके, पोलिसांमध्ये काही चांगले पोलीस असतात, बाल पोलीस पथक केलेलं आहे निर्माण या ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टनी. प्रत्येक पोलीस स्टेशनला एक चाइल्ड फ्रेंडली पोलीस ऑफिसर आहे. पण ते म्हणतात आमचा क्राईमचा आहे इतका मोठा आहे की आम्हा आमच्या पण मर्यादा आहेत, नसायला पाहिजेत पण आहेत. तर ते पुष्कळदा बाहेर मुलीला सगळं एफ आय आर झाल्यानंतर सुद्धा आतमध्ये पालकांना बोलवतात, आपल्याला हाकलून देतात, आपण हाकलायला नकोय जायला पण जा देतात, आणि आतमध्ये पूर्ण केस फिरवतात. म्हणजे तिच्याकडनं लिहून घेतात, ते खूप होस्टाईल. दुसरं एक होस्टाईल होण्याचं कारण, जरी पॉक्सोच्या ह्या प्रोव्हिजन्स असल्या तरी त्या मुलीला म्हणजे आपण बँडेजेस बांधायची आणि या सिस्टीमनी ती बँडेजेस ओरबाडून काढायची. विचार करा, त्या मुलीला परत परत तेच तेच किंवा तिच्या पालकांना सुद्धा परत परत तेच तेच बोलायला लागणं हे किती म्हणजे आम्हाला ऐकवत नाही. मी हे पुस्तक लिहित होते माझं त्याच्यावर, मला ते लिहवत नव्हतं, तर त्या बाळाचं काय होत असेल. तर त्याच्यासाठी आपल्याला खूप सजग राहावं लागतं. म्हणजे आता इथे आलेल्या या ज्या संस्थातल्या मुली आहेत, तुम्हाला मी कार्यकर्त्याच समजते, तर आपल्या आजूबाजूला हे ज्ञान देणं किंवा माहिती देणं आणि त्या मुलांना आधार देणं हे मला वाटतं आपलं सुद्धा काम आहे. हे म्हणाले तसं हा ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट त्याला जोडून आहे, ज्याच्यात जे बाकीचे मार मारलं असेल, बुलिंग केलं असेल, पण त्याचबरोबर last but not the least I P C ची सुद्धा काही सेक्शन जर लागत असली, जो पूर्ण क्रिमिनल लॉ किंवा आपला आहे, तर ते सुद्धा मायन्यूटली पोलीस करणार नाहीत बरं काही, त्यांना खरं ती केस करायचीच नसते, ते शक्यतो आपल्याला टाळायचा प्रयत्न करतात. आणि मग कोर्टाचा पुन्हा खेळ सुरू होतो, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पॉक्सो असला तरी हे होतं. आणि त्याच्यात गरीब मुलं असतात, आईबापांच्या रोजगाराचा प्रश्न असतो, किती वेळा ती कोर्टात जाण्या येण्याचा खर्च कोणी देत नाही. मी स्वतः एफ आय आर जिथे केले, मला जायला लागलंय तिथे माझ्याकडनं सही घेतली, तुम्हाला प्रवास खर्च दिला म्हणून, आजतागायत तो मला मिळालेला नाहीये. पण हे म्हणजे माझं ही स्थिती आहे भांडणारीची, तर त्या आई वडिलांचं ते काय करत असतील, त्यामुळे ते मिळत नाही. त्या सगळ्या मी हे का सांगते तुम्हाला, तर ह्या मर्यादा लक्षात घेऊन ऍज ऑर्गनायझेशन्स आपल्याला त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहायला लागतं. आणि एक स्त्री म्हणून तर लागतंच, पण दुसरं स्त्री असताना लक्षात घ्या की मुलग्यांना सुद्धा अवेअर करायला लागतं. दुसरी गोष्ट, आता सध्याच्या काळात माझी आता हे मिशन झालेली आहे, त्यामुळे मी आता थोडासा विषयांतर झालं तरी बोलणार आहे.
खास करून करोनाच्या नंतर हातात जे प्रत्येकाच्या नेट आलंय, मोबाईल आलंय, प्रचंड पॉर्न ॲडिक्शन आहे मुलांच्यात. म्हणजे ते हाताबाहेर गेले, करोना बरा असं म्हणायची वेळ आली आहे. आणि boy on boy, girl on girl हे होत आहे. आता तिथे पॉक्सो तरी कसा लावू मी? दिलम ते तुम्ही सांगा. मी म्हणजे आता मी सगळ्यांना विचारते कायदे तज्ञांना, तर ते म्हणतात आम्हालाही नाही माहिती. म्हणजे मला तरी अजून उत्तर मिळालं नाही, माहीत असणार त्यांना पण माहिती नाही. तर आता हा छोटी छोटी मुलं, दहा वर्षाचा मुलगा जर पाच वर्षाच्या मुलीवर किंवा चार वर्षाच्या मुलावर काहीतरी प्रयोग करतोय, it is a game, what they watch on porn they are trying it out, भातुकली आहे एक प्रकारची. तर ह्याला काय करायचं? हं? तर ह्याच्याबद्दल सुद्धा अवेअरनेस आई वडिलांच्या, पालकात, समाजात पसरवण्याची गरज आहे. पोलीस तरी काय करणार इथे, अशी सुद्धा वेळ आलेली आहे. पोलीस आधीच्याच केसेसमध्ये करत नव्हते तरी इथे काय करणार? तर म्हणून साठी हा एक पॉक्सोमध्ये कसा घ्यायचा, आता हा एक विचार सुद्धा व्हायला हवाय. कारण त्या लहान बाळांना काय शिक्षा, सख्खे बहीण भाऊ, घरातली माणसं, हे असं हे प्रयोग सुरू झाले. तर please be aware of that. आणि मग मी इथे थांबते, कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील, तुम्हाला हवं होतं ते आले का अपेक्षित असं विचारते.